भुजबळ सर, कोणी पाहुणे असतील तर पाठवा. माती आखाडा नंबर 1.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा 2 वर पारस बिडकर अहिल्यानगर विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळपेठ. आपण तयार व्हायचं आहे.
Sudesh Narke Solapur red costume, Gautam Shinde Solapur blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला दिग्विजय पाटील कोल्हापूर हा विजयी. अभिनंदन. चला पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत आत या विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्ल्यू फीत आत या.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी कल्याणचे प्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा मालक प्रज्वलजी ढोणे तसेच किरण सोनवणे मुंबई पोलीस यांचे देखील आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. ओके.
स्क्रीनवर सर्व दोन्ही मॅटचेच लाईव्ह चालू आहे, माती पण दाखवायच्या आहे. स्क्रीनवर मातीच्या सुद्धा कुस्त्या दाखवायच्या आहेत. एक सूचना आहे. अजित, अजित
आपले आहे ना एक इकडे.
मातीच्या कुस्त्या दाखवत नाहीत तिकडे.
माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीनंतर परमेश्वर गाडे सोलापूर लालपट्टी विरुद्ध अमोल दिंडे बीड निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम शोभम आचपळे नाशिक गुणावरती विजयी. Ganesh Khatade Jalna red costume, Dhanraj Shirke Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीचा गुणफलक लाल 0 निळा 4.
चालू कुस्तीनंतर 86 kilo Aditya Injekar Satara red costume, Rakesh Panjare Gondia blue costume.
Parmeshwar Gade Solapur लालपट्टी विरुद्ध अमोल दिंडे बीड निळीपट्टी. माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये धनुराज शिर्के पुणे शहर चितपटीनं विजय. चला Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume. चला पहिलवान मॅट नंबर 2 वरती आपण. Rakesh Banjare Gondia red costume,
Hello hello Pawanji, mat आखाडा नंबर 1 ची स्क्रीन बंद आहे, score display board.
Zoom करू नको जादा, पाय दिसायला लागला.
Ajit,
Rakesh Banjare Gondia blue costume दुसरा पुकार.
झूम नको करू म्हणे, पाय दिसाना.
गोंदिया टीम मॅनेजर कोच आपली कुस्ती मॅट नंबर 2 वरती होणार आहे. राकेश बंजारे गोंदिया,
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगीरांसाठी एक सूचना आहे. उद्या सकाळी
राकेश गोंदिया तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर. आदित्य इंजेकर सातारा यांना पुढे चला.
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगीरांनी नोंद घ्यायची. उद्या सकाळी त्यांना
Jatin Awale Dhule red costume, Suryakant Desai Thane Gramin blue costume. चला पैलवान आपण मॅट नंबर 2 वरती.
ट्रॅकसूटचे वाटप केले जाईल. आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगीरांनी नोंद घ्यायची आहे.
जतीन आवाळे धुळे
उद्या सकाळी त्यांना
रेड कास्टूम,
उद्या ट्रॅकसूटचे वाटप केले जाईल. आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगीरांनी याची नोंद घ्यायची आहे.
जतीन आवाळे धुळे पहिला पुकार.
आखाडा माथ्या आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला पारस बिडकर अहिल्यानगर विजयी. अभिनंदन पैलवान. या कुस्तीनंतर माथ्या आखाडा 2 चा प्रोग्राम संपलेला आहे. धन्यवाद.
हॅलो, हा शो करा, स्लो मोशन मध्ये दाखवा. घ्या मागे, घ्या मागे थोडं. हा चालू ठेवा. 6 सेकंद आहेत. स्लो स्लो, हा स्लो. 2 1. टाइम पहिला संपलाय, वेळ अगोदर संपलेली आहे. No point, challenge loss. 0-0 झालंय बघा. चला निर्णय जाहीर करा. वेळ पहिली संपली, स्टेप आउट नंतर झाली. No point, challenge loss.